आहे. आणि निश्चितपणाने तुमची भावना आहे, तुमचं म्हणणं आहे, हे सगळं खरं आहे, परंतु आपल्याला त्यासाठी आपल्याला देखील योगदान द्यावं लागेल. या सहकारी कारखान्याचे तीन चाका असतात, एक संस्था चालक म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा किंवा संचालक बोर्ड म्हणा, एक आपले ऊस उत्पादक सभासद शेतकरी आणि एक म्हणजे आपले कर्मचारी. तिघांनी व्यवस्थितरित्या जर चालवलं तरच हा कारखाना आपण अडचणीतून बाहेर काढून पुढे नेता येऊ शकतो. त्या ठिकाणी चेअरमन साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने संचालक मंडळ असेल या ठिकाणी कामकाज करत आहे. त्या पलीकडे जाऊन कामगार देखील विशेष त्यांचं मी आभार मानू इच्छितो की अतिशय चांगल्या पद्धतीने काटकसरीने त्या ठिकाणी काम करत आहे. त्याचबरोबर माजी कामगारांचं देखील मी विशेष कौतुक करू इच्छितो, कारण की आपल्याला देणेदारी जर बघितली तर अनेक देणेदारी त्यांच्या आपली आहे, परंतु आपल्याला सहकार्य करता येते आणि आपल्याला कारखाना टिकला पाहिजे, आपली कामधेनू टिकली पाहिजे या भावनेतून ते या कारखान्याकडे बघताय, म्हणून त्यांचेही मी विशेष आभार मानू इच्छितो. राहिला विषय सभासद शेतकऱ्यांचा, पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आपण आहेत, पोटतिडकीने आपण त्या ठिकाणी मांडला, त्याच्यासाठी आपण सातत्याने तो लढा देतोच आहोत, परंतु कुठेतरी आपली राजकीय ताकद देखील कमी पडते हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तर बिनपगारी फुल अधिकारी म्हणूनच तुमच्यामध्ये आहे. आवाडी बंधारा पन्नास टक्के, अनेक बंधाऱ्यांचा मी आढावा घेतलेला आहे. काही अजून आपल्या आळंदी नाला वीट भट्टी जवळील बंधारा काहीच भरलेला नाहीये, सर्व माहिती इथे केलेली आहे गोळा. आपल्या आस्तेगावचं इरिगेशनची लिफ्टची देखील रिपेअर आपण केलेली आहे. वीज थकलेलं होतं, त्याच्यासाठी साहेबांच्या मदतीने आपण एम एस सी बी अधिकाऱ्यांशी बोलून ते कमी करून घेतलेलं आहे. ते देखील आठ दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी डी पी आपली डिस्कनेक्टेड झाली होती, परमनंट डिस्कनेक्शन झालेलं होतं, त्याचं देखील नव्याने कनेक्शन एकशे दहा से एच पीची मोटरीचा आपण दाखल केलेला आहे. सात आठ दिवसात त्याची मंजुरी आल्यावर ते देखील आपण चालू करत आहोत. आपल्याकडे असलेल्या तुटपुंजा निधीतून आपण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालू करत आहोत. परंतु हे होत असताना आपल्याला पुढच्या सीझनची देखील तयारी करायची आहे. मगाशी वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला चाळीस कोटी मंजूर झाले, त्यातले वीस कोटी प्राप्त झाले, परंतु पुढचे वीस कोटी आता आपण मागणी त्या ठिकाणी बँकेकडे केली आहे. अपेक्षा एवढीच आहे की कुठली अडचण त्यामध्ये विरोधकांनी येऊ देऊ नये, एवढीच या निमित्ताने मी निमंत विनंती करतो. आणि आपल्याकडं पुढच्या सीझनसाठी जो काय नव्वद हजारच टन या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये नोंदणी झालेली आहे तो जास्तीत जास्त नोंदणी आपण करावी, कारण त्याशिवाय आपल्याला या कारखान्याला सुस्थितीत आणण्यासाठी मदत होणार नाही. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पुढं काही आपल्याला रिपेअर मेंटेनन्स व्यतिरिक्त मॉडिफिकेशन देखील करावं लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला मिल सेक्शन असेल त्या ठिकाणी प्रिपेअर्ड केन कॅरियर करावं लागणार आहे.